हॅलो फ्रेंड्स, मॅथ्स लर्निंग हबमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राष्ट्रीय विज्ञान दिवस. या दिवसाबद्दल माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. हा राष्ट्रीय विज्ञान दिन कधीपासून साजरा करतात, का साजरा करतात, कोणामुळे साजरा केला जातो, याबद्दल मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. चला तर मग बघूया. विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केली प्रगती, विज्ञानाने दिला एक नवा ध्यास, विज्ञानाने केला संपूर्ण देशाचा विकास. म्हणजेच काय, विज्ञानामुळे आपल्या देशात क्रांती झाली, प्रगती झाली, विज्ञानामुळे एक नवा ध्यास मिळाला आणि त्याचसोबत या विज्ञानामुळे आपल्या संपूर्ण देशाचा विकाससुद्धा झाला. मग देशभरामध्ये 28 फेब्रुवारी हा दिवस जो आहे हा राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. भारतामध्ये अनेक शाळा, शैक्षणिक, वैद्यकीय संस्था ज्या आहेत किंवा शास्त्रज्ञ असतात, संशोधक असतात, तो हा 28 फेब्रुवारी हा दिवस जो आहे खूप उत्साहाने साजरा करतात. तर यामागचं कारण काय, तर विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दल आवड व रुची निर्माण करणं हे त्यामागचं उद्दिष्ट असतं. मग हा जागतिक विज्ञान दिन आहे आणि राष्ट्रीय विज्ञान दिन असे दोन विज्ञान दिवस असतात. तर जागतिक विज्ञान दिन कधी साजरा केला जातो आणि त्याचे कारणं काय ते बघू आपण. तर जागतिक विज्ञान दिन हा जो आहे हा दरवर्षी 10 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. तसंच मग तो साजरा करण्यामागचं कारण काय, तर जगभरातील शांतता, प्रगती आणि लोकांच्या कल्याणासाठी विज्ञान हे कसं महत्त्वपूर्ण आहे त्याच्यावर प्रकाश टाकण्यासाठी, त्याचं महत्त्व समजून घेण्यासाठी हा जागतिक विज्ञान दिन जो आहे हा तिथे 10 नोव्हेंबरला साजरा करण्यात येतो. मग पुढे राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणजेच 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यामागचं कारण काय, तर विज्ञानाच्या फायदे जे आहेत हे समाजाला पटवून देण्यासाठी, त्याच्यामधली जागरूकता निर्माण करण्यासाठी हा राष्ट्रीय विज्ञान दिन जो आहे तो भारतामध्ये साजरा केला जातो. त्याचप्रमाणे मग वैज्ञानिक वृत्ती निर्माण करणे विद्यार्थ्यांमध्ये किंवा माणसांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन तयार करणे हा त्यामागचा हेतू असतो. मग हा जो विज्ञान दिन आहे हा चंद्रशेखर व्यंकटरमण यांच्या सन्मानार्थ हा दिवस इथे साजरा केला जात असतो. मग हे चंद्रशेखर व्यंकटरमण कोण होते याबद्दल आपण माहिती घेऊया. तर मग चंद्रशेखर व्यंकटरमण कोण होते, तर चंद्रशेखर व्यंकटरमण हे भारतीय भौतिकवादी असे एक शास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म जो आहे तो 7 नोव्हेंबर 1888 साली तिरुचिरापल्ली येथे झाला व मृत्यू 21 नोव्हेंबर 1970 साली बँगलोर येथे झाला. मग हे जे सर CV Raman जे होते, शास्त्रज्ञ होते, यांनी काय केलं होतं, तर 28 फेब्रुवारी 1928 रोजी रमन इफेक्ट याचा शोध लावला होता. या शोधासाठी त्यांना 2 वर्षानंतर 1930मध्ये नोबेल पुरस्कार देण्यात आला होता. मग मग भौतिकशास्त्रामध्ये भारतीय आशियाई व्यक्तीने जिंकलेला हा पहिलाच नोबेल पुरस्कार होता. पहिले हे शास्त्रज्ञ होते भारतातले भौतिकशास्त्रामधले ज्यांना नोबेल पुरस्कार होता. मग हा जो 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आहे, हा 28 फेब्रुवारीलाच का साजरा केला जातो, हा दिवस का निवडला गेला, याबद्दल आपण माहिती बघू. मग तर मग एक सुप्रसिद्ध असे शास्त्रज्ञ होते डॉक्टर वसंतराव गोवारीकर. यांनी 1987 साली भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान खात्याचे सचिव होते ते, तेव्हा त्यांनी अनेक योजना सुरू केल्या होत्या. मग त्यातलीच एक योजना होती ही विज्ञानाचे वातावरण निर्माण करण्यासाठी 28 फेब्रुवारीला त्यांनी विज्ञान दिन साजरा करावा असं घोषित केलं होतं. पण मग त्यांनी असं 28 फेब्रुवारीलाच का केलं, तर याचंही कारण दिलं आहे पुढे. तर डॉक्टर गोवारीकरांच्या मनात आलं होतं की भारतात विज्ञानाचा एकमेव नोबेल पुरस्कार हा डॉक्टर रमन यांना मिळाला आहे, तर त्यांच्याशी संबंधितच तो दिवस असावा असं त्यांना वाटलं होतं. कारण की डॉक्टर रमन जे होते यांनी लिहिलेला जो एक काही निबंध, त्यांचं जे मॉडेल होतं, तर हे त्यांनी नेचर या विज्ञान मासिकाला पाठवलं होतं त्या दिवशी आणि त्याला त्यांना 1930मध्ये नोबेल पुरस्कारसुद्धा मिळाला होता आणि ती तारीख होती 28 फेब्रुवारी. म्हणून मग डॉक्टर वसंतराव गोवारीकर जे होते त्यांनी मग हीच तारीख विज्ञान दिनासाठी निवडली होती. म्हणून मग 28 फेब्रुवारी हा भारतामध्ये विज्ञान दिवस म्हणून व्यंकटरमण यांच्या नावाने साजरा केला जातो. तर ही अशा प्रकारे तुम्हाला राष्ट्रीय विज्ञान दिवसानिमित्त मी तुम्हाला माहिती दिली आहे. ही माहिती तुम्हाला जनरल नॉलेज म्हणून किंवा स्पर्धा परीक्षा आहेत याच्यातसुद्धा उपयोगी पडू शकेल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you friends.